आम्ही शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची पोरं नवीन नवीन AI technology, तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान शोध लावलो आहे आणि AI technology तंत्रज्ञानाचा वापर करून कमी मेहनतीमध्ये, कमी कष्टामध्ये आम्ही शेतकऱ्यांची पोरं, शेतकऱ्यांची लेकरं पैसा कमवायच्या नादात कष्टाची, मेहनतीची शेती करण्याकडंच दुर्लक्ष करतो आहे. कारण आम्हाला वेगवेगळ्या पैसे कमावण्याचे मार्ग, वाटा सापडल्या. उद्योग करतो आहे, व्यापार करतो आहे, व्यवसाय करतो आहे, त्यामुळे आम्हाला बक्कळ पैसा मिळतो आहे, कमवतो आहे आम्ही. आम्ही शेतकऱ्यांची लेकरं, पोरं, कष्टकऱ्यांची पोरं, परंतु आम्ही आमच्या बापाकडंच दुर्लक्ष करतो आहे. आमच्या बापानं, आमच्या आज्या पंजानं राब राबून शेती कमवली, पिकवली, टिकवली. पण नेमकं आधुनिक AI तंत्रज्ञान शोध, अजून काय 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 बरंच तंत्रज्ञानाच्या ह्या युगामध्ये आमचं कष्ट करण्यामध्ये, मेहनत घेण्यामध्ये दुर्लक्ष होते आहे. कारण आम्हाला कमी कष्टामध्ये, कमी मेहनतीमध्ये बक्कळ पैसा कमवता येऊ लागला आहे. त्यामुळं आमचं शेताकडं उगं हाय म्हणून हाय असं झालं आहे. जसं जमल तसं जमल, जसं होईल तसं होईल. परंतु त्याच तंत्रज्ञानाचा, त्याच टेक्नॉलॉजीचा वापर करून उत्तम शेती, दर्जेदार शेती करता येते याकडं आमचं लक्षच नाही. कारण का तर मजूर कष्ट, मेहनत परवडत नाही, मिळत नाही, वेळेवर गोष्टी होत नाहीत आणि 24/7 राब राबावं लागतं. सुट्टीचा दिवस मिळत नाही, सुट्टी मिळत नाही, फिरायला जाता येत नाही. ही ही आमची मानसिकता व आम्हाला इतर गोष्टीमधून उत्पन्न भरपूर मिळू लागलं, त्यामुळं आमचं शेतीकडं दुर्लक्ष झालं. अशी आहे शेतकऱ्यांची व्यथा आणि कथा. असो, हे आता पुढं मी ऊसाचं रान वापशाला आलं नव्हतं म्हणून ऊस लागण करायची आहे. ते रान नीट करून नांगरलं आहे आणि पूर्व मशागतीचं कामं करून सरी वगैरे टाकून तिथं पुन्हा मी 86032 जातीचा ऊस लागवड करणार आहे, 1 एकर. आणि त्यानंतर पुन्हा गहू, ज्वारी, हरभरा काढून तिथंही नवीन 1.5 एकर ऊस लावणार आहे. मी शेतकऱ्यांचा.